तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे बघा, हे टोपलं ते वगैरे आणलं आपण. आज मोसंबी तोडाचे आहे. बघू आपल्या साडेतीनशे झाडापैकी शंभर दीडशे झाडाला तरी मोसंबी असून किती निघते बघू आता. आता सध्या शेतामध्ये आलेलो आहे. आता शॉर्टकटने शेतामध्ये घुसायचं. तर चला तोडून घेऊ एकदा मोसंब्या. तर मित्रांनो बघा, इथं झाडून घेऊन आलो एकदा, ही जागा आपल्याला मोकळी करते. मोसंबी आणून आणून टाकायची आपल्याला. तर मित्रांनो बघा, हे चालू आहे आता मोसंबी तोडणं. हे तुम्ही एकदा तोडून तुम्हाला दाखवतो गंज कसा वाढतो दम्मा दम्माने. तर सगळं घ्यायची मोसंबी, सोडायची नाही. तर मित्रांनो असेच एक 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 करून सारे झाडं, जेवढे झाडं दिसते की इथं तेवढं सगळ्या झाडाचे मोसंबी तोडून घ्यायचे. तर किती भरते तुम्हाला सांगतो मी, आता तोडून घेतो एकदा. तर मित्रांनो बघा, असे एक एक टोपले भरून आणायचे आणि हे इथं आपलं ताडपत्री टाकलेली ताडपत्रीवर टाकून द्यायची. तर मित्रांनो आपण तोवर बसून राहू, तोवर ते टाकी तो हे बघा कामाला माणूस लावलेला आपण दुसरा. तर आपण तोवर बसून राहू, थोडा आराम करू आता. पटापट काम करतो, चांगला पोरगा आहे, कोणाला लागत असला कामाला तर घेऊन जाऊ. टाक पटापट, टाक रे टाक, आण जाय. अशी कामाला पोर लागत असले तर लय मोठे आपल्याकडे भेटून जाईल. तर मी करतो आराम. मी आता इथे लागत झोपून, तोवर तो करीन काम, आपण राहायचं झोपून.
तर मित्रांनो शूटर वगैरे काढून ठेवले तिकडे, तिथं झोपेले. तर चला आपण आपलं पटापट काम करून घेऊ. चप्पल वगैरे काढून ठेवतो इथंच. आता पुढं चिकोले. हे बघा किती मोसंबी आहे. मोसंबी बघा फक्त तुम्ही. हे बघा, हे बघा मोसंबी इतके झाले. हे बघा मोसंबी बघा तुम्ही. चला घेतो मी पटापट तोडून टाकून. बाकीचं क तुम्हाला स्लो मोशन बाकीचं दाखवतो तुम्हाला नंतर. तर मित्रांनो मोसंबी आणायला लय टाईम लागला. आता आपण एका क्लिकमध्ये सगळ्या मोसंबी आणू. तेव्हा
नंतर बाजूला येईल का?
आता द्या मॅगी.
हा उचल. हे बघ, काळी अशी बघ,
काळ्या बाजू टाकून लईच काळ्या असली बाजू टाकायची.
अर्धी बाजू काळी येते दुसरं काय.
हां, आणि ते खडबड असली तरी पण.
खरबड बाजू टाकली कोण?
हां, थोडे थोड्याफार काही नाही होत, पण लई जादा खडबडी असली का त्याच काही नाही होत एवढीला.
हम्म, तेच म्हणून मग दुसरं कोण तोडून द्यायला.
नाही लई काही काय आहे ते दोन चार.
हाई हाई मोठे दोन चार आहे ते.
हां मित्रांनो वरून आणून इथे टाकणं चालू आहे बघा. तिथून हे बघा गुन्हे आणली गाडीत, अशी भरणं चालू आहे. एकदा भरतो भेटतो तुम्हाला.